राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, लासलगावचे उपबाजार आवार vinchur, pimplgaon baswant, Mumbai, Hyderabad तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 11 डिसेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेला लासलगाव येथून. लासलगाव येथे पहिल्या सत्रामध्ये लाल कांद्याचे 464 वाहन तर उन्हाळी कांद्याच्या 114 वाहनांची आवक ही आली होती. लाल कांद्याचे बाजारभाव 700 रुपयापासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे निघाले. तर सरासरी कांदा 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. उन्हाळी कांदा 600 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी 1700 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याचे पहिल्या सत्रामध्ये बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लाल कांद्याचे भाव स्थिर आहेत, परंतु उन्हाळी कांद्याच्या भावामध्ये लासलगाव येथे आज सुधारणा झालेली आहे. तर विंचूर येथे 260 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. यामध्ये उन्हाळी कांदा 210 वाहनांमधून आला होता. उन्हाळी कांदा 500 रुपयापासून 2101 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर लाल कांदा 50 वाहनांमधून आला होता. लाल कांदा 700 रुपयापासून 4848 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर सरासरी 2500 रुपये क्विंटलपर्यंत विंचूर येथे आज लाल कांदा विकलेला आहे. तर विंचूर येथेही उन्हाळी कांद्याच्या भावामध्ये आज सुधारणा झालेली आहे. तर pimplgaon baswant येथे 617 वाहनांमधून आवक आली होती. यामध्ये उन्हाळी कांद्याचे 185 वाहन होते, तर लाल कांद्याचे 432 वाहन पहिल्या सत्रामध्ये आले होते. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव 1200 रुपयापासून 2426 रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदे विकले. सरासरी 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी 600 रुपयापासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर लाल कांदा 1100 रुपयापासून 4151 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 500 रुपयापासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी 1250 रुपये क्विंटलपर्यंत pimplgaon baswant येथे आज लाल कांद्याची गोल्टी विकली आहे. तर मित्रांनो, आज pimplgaon baswant येथे लाल कांद्याचे भाव स्थिर आहेत, परंतु उन्हाळी कांद्याचे भाव pimplgaon baswant येथेही सुधारलेले आहेत. तर इकडे मुंबई येथे आज जुने कांदे गोळा साईज 2000 रुपयापासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे 1800 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक नंबर प्रतीचे कांदे 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 1000 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नवीन कांदा 100 रुपयापासून सॉरी 1000 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदा आज मुंबई येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, मुंबई येथे नवीन कांदा तसेच जुन्या कांद्याच्या भावामध्ये आज किलोमागे 2 ते 3 रुपयांची सुधारणा मागील बाजाराच्या तुलनेमध्ये झालेली आहे. तर इकडे हैदराबाद येथे आज जुन्या कांद्याच्या 24 गाड्या तर नवीन कांद्याच्या 6 गाड्याची आवक आली होती. जुने कांदे 2500 2800 रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले. मुक्कल साईज कांदे 2200 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा 1700 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवीन कांदा महाराष्ट्रातील सुपर 2000 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिडियम कांदा 1500 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदा विकला. गोल्डा 1000 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर बेंगलोर येथे 50,350 गोण्यांची आवक ही आली होती. 35,000 प्लस गोण्या यामध्ये नवीन कांद्याच्या होत्या. नवीन कांदा हा 600 रुपयापासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर बागलकोट, बिजापूर, गदग एरियातला कांदा 800 रुपयापासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला. तर महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे 1-2 लाख 2500 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 2200 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे 1800 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिस्किट कलर कांदा 1600 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, हैदराबाद तसेच बेंगलोर येथे कांद्याचे भाव कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.